दिनांक एकोणवीस रोजी ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर दोंडाच्या शहरात तसेच नंदुरबार शहरात दोन गटात वादू फाडल्याने तुफान दगडफेक झाली दरम्यान या तणावाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना शांतता राखण्यासह अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन राज्यातील आदिवासी विकास मंत्री डॉ विजय कुमार गावित तसेच धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक व नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी नागरिकांना केले दरम्यान पोलिसांनी शहरावर निश्चितच नियंत्रण मिळवलंय नंदुरबार शहर हे शांतताप्रिय शहर असून शांतता प्रस्थापित करण्यासाठी सर्व नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन देखील करण्यात आले धोंडाच्या शहरात सकाळी ईद ए मिलाद निमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीला गालबोट लागले मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आले असता दोन गटात वादावादी झाली यातून शाब्दिक चकमक उडाली त्यानंतर दगडफिकीला सुरुवात झाली होती दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली त्याचप्रमाणे नंदुरबार शहरात देखील माडीवाडा परिसर आणि इलाही चौक आणि बाजारात तुफान दगडफेक झाली उपद्रव्यांनी पोलीस अधीक्षकांच्या वाहनांसह खाजगी वाहनांची तोडफोड केली तीन घरं आणि तीन दुचाकींना आग लावण्याचा देखील प्रयत्न करण्यात आला दरम्यान पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली असून कुठल्याही अफवांवरती विश्वास न ठेवण्याचे आवाहन धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक तसेच नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी केलंय गडभेट्टीची घटना आज ईदच्या मिरवणुकीमध्ये झालेली आहे परिस्थिती सध्या शांतता आहे आम्ही पेट्रोलिंग देखील मोठ्या प्रमाणात वाढवलेली आहे मी देखील स्वतः तोंडाच्यामध्ये दे कॅम्प करून आहे सगळं नागरिकांना आणि दोन्ही गटाच्या यांना सांगण्यात येतं की कुठल्याही प्रकारच्या अफवांवर आपण विश्वास ठेवू नये कोणीही आय रिपीट कोणीही कायद्यावर संस्थेचा प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर अत्यंत कठोर पद्धतीने त्याला हाताळण्यात येईल एवढंच मी त्यांना सांगतो सध्या शांतता आहे इथून पुढे देखील काहीही होणार नाही याची दक्षता पोलीस सर्वतोपरी घेत आहे सर्व नागरिकांना आवाहन आहे नंदुरबार शहरामध्ये ईदची दरम्यान जे दगडफेक झाली आणि त्या दोन गटामध्ये जे दगडफेक झाली त्याच्यामुळे शहराचे जे काही कायदा व अस्वस्थाचा प्रश्न आहे ते त्याच्यामुळे प्रश्न निर्माण झालेला आहे आता परिस्थिती शांतते आहे पोलीस बंदोबस्त पूर्ण शहरामध्ये तैनात आहे आणि परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे सर्व नागरिकांना एकच आव्हान आहे कुठल्याही परिस्थितीची आक्षेपारी व्हिडिओ आक्षेपारी अफवा पसरू नये आणि प अफवाला बळी पडू नये कोणी जर अफवा पसरवतील तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सक्तपणेने करण्यात येईल आणि या घटनेमध्ये जे काही जबाबदार आहे ते सर्वांना निष्पन्न करून त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल सर्वांना शांतीचं आव्हान देतो आहे सर्वांच्या सहकार्य प्रशासनाला अपेक्षित आहे एवढंच बोलतो जय हिंद जय महाराष्ट्र